राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्मशताब्दी आज भारतीय जनता पार्टीतर्फे या आमच्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असेल आणि खर तर या महापुरुषांचं आपण फक्त नाव घेण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं काम हे आपण आपल्या या आत्ताच्या काळामध्ये समाजातील प्रत्येक घटकाच्या शेवटपर्यंत पोहोचवण्याचं हे आपण केलं पाहिजे आणि ह्या ही एक गोष्ट बाब एक लक्षात ठेवून आपण ही रुग्णवाहिका आहे या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमच्या बदलापूर शहरातील असेल किंवा ग्रामीण ग्रामीण ग्रामीणमधली लोक असतील त्यांच्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल आणि याचा नागरिकांना याचा फायदा खरोखर असा होणार आहे की इथून जर आपल्याला जर मुंबईला जर जायचं झालं तर पाच हजार रुपये रुग्णवाहिका घेत असते किंवा आपण जर पाहिलं असेल की कोणाचा डेथ झाली असेल तरी तर इथून गावाला जायचं जरी म्हटलं तर तीस ते चाळीस हजार रुपये घेतले जातात परंतु आपण लोकांसाठी काय करणार आहोत तर फक्त ड्रायव्हरचे पैसे आणि त्यांना फ्युएल म्हणजे जे काही पेट्रोल लागेल त्याचे द्यायचे म्हणजे नक्कीच हे पन्नास टक्क्यापर्यंत पैसे येणार आहेत आणि त्यामुळे रुग्णवाहिकेचे आपण संपूर्णपणे पैसे भरलेले असतात त्याचा एकही रुपया त्यांना कुठे भरायचा नाहीये त्यामुळे ही खास करून जे पाच हजार रुपये जे लागणार असेल ते ठिकाणी ते अडीच हजार रुपये येतील या ठिकाणी तीस हजार रुपये जे लागणार आहेत ते या ठिकाणी कुठेतरी पंधरा मध्ये पंधरा ते सोळा हजार रुपये मध्ये ही फार मोठी किंमत ज्यांच्या घरामध्ये कोणत्या दुःखद घटना घडलेली असेल त्यावेळेस त्यांना इकडे तिकडे पैसे मागावे लागतात परंतु ही वेळ त्यांच्यावर येऊ नये म्हणून एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही एक सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केला या ही खरी रुग्णवाहिका हे देण्याचं कारण म्हणजे या इथे रियाताई आमच्या इथे उपस्थित आहे यांच्यामुळे ही रुग्णवाहिका मी या ठिकाणी घेतली आहे तर यासाठी एक वर्षाचा इथे वेटिंग पिरियड होता परंतु यांच्या यांचे पती आहेत त्यांना कॅन्सर झाला होता त्यांची देखील आपण पूर्ण सेवा करत होतो परंतु त्यांना त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची गरज होती त्यांनी एक फोन केला होता की दादा रुग्णवाहिका पाहिजे अँब्युलन्स पाहिजे ते कुठे मिळत नाहीये मला तर चार पाच ठिकाणी खरोखर त्या दिवशी कुठेच नव्हते अवेलेबल पण एक ठिकाणी मिळाली आणि त्यांना ती अवेलेबल करून दिली परंतु ती गाडी ज्यावेळेस तिकडे पोहोचली त्यावेळेस त्यांनी त्याचे पाच हजार रुपये सांगितले यावेळेस त्यांच्या मनात प्रश्न होते की हे पैसे त्यावेळेस कुठून उभारायचे माझ्या तोंडातून अनावधानाने त्यास एक चुकून शब्द निघाला होता की ताई देतो एवढे पैसे भरायचे प्रत्येक वेळी पैसे भरावे लागतात आणि पन्नास रुग्ण मी अडॉप्ट केलेले एवढ्या लोकांना पोषण आहार देतो आणि एवढे पैसे आपण प्रत्येक अँब्युलन्स कुठून देणार पाहिजे शेवटी आपल्या स्वतःचा किस्सा पण आपण तपासला पाहिजे फक्त बोलण्या पैशाचं सोंग आणता येत नाही का आपण काही बोलू शकतो पण नवटंकी करू शकत नाही हे प्रॅक्टिकली आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं तर अनावधानाने मला निघालं होतं की काही मी मदत करतो पण पुढच्या वेळेस शेवटचा पुढच्या दुसऱ्यांकडनं दुसरं साधन पण बघ आणि दुसऱ्या दिवशी या रिया ताईचा मला फोन आला की माझे मिस्टर नाही राहिले मला एवढं वाईट वाटलं होतं त्या दिवशी की मी खरोखरच मी आमचा एक तास रडत होते माझ्या पत्नीला फोन दिला की म्हटलं तू एकदा ताईशी बोल मला एवढं गिल्ती फील होते माझ्या आयुष्यामध्ये मी असं का बोललो की माझ्या एका ताईबद्दल मी असं का बोलतो की जेणेकरून तिच्या घरच्यावर हे तिने पण समजून घेतलं की दादा तू एवढं करतो आमच्यासाठी आमचं पूर्ण घरचं मिस्टर एक दोन वर्ष कॅन्सरमध्ये ग्रस्त असल्यामुळे कुटुंब कसं चालवायचं आणि तुम्ही जी दर महिन्याला मदत करतात ही आम्हाला फार पुरेशी असते परंतु आम्हाला त्याचं काही नाही तुम्ही खरोखरच मदत करता दरवेळेस परंतु या एका कारणामुळे मी त्यावेळेस ठरवलं की अँब्युलन्स ही आपली स्वतःची हक्काची असावी जेणेकरून आमचा कुठलाही नागरिक असेल त्याच्यावर ही वेळ उन हा प्रसंग येऊ नये म्हणून हा एक आमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे छोटासा प्रयत्न पण याचा एक उदाहरण म्हणजे ह्या रियाताईमुळे मी हा तुम्ही या ठिकाणी अँब्युलन्स घेतली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती निमित्त देशभरामध्ये दे जयंती साजरी होत असताना बदलापूर या ठिकाणी सुद्धा शहराच्या वतीनं किरण भोईर रमेश जोळशे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक सूत्र आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आणि त्याच निमित्तानं या ठिकाण आज किरण भोईर यांनी स्वखर्चातून या ठिकाणी अँब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे परंतु सध्या अम्ब्युलन्सची गरज लागू नये प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी राहावं परंतु एखाद्याला अँब्युलन्सची गरज जेव्हा लागते त्यावेळेस अँब्युलन्स सध्या खूप महागात आहे मुंबईला जर जायचं झालं तर साडेआठ ते, जा ते नऊ हजार रुपये लागतात मग अशा वेळेस आमच्या या अँब्युलन्सच्या माध्यमातून आपण जर तिचा पेट्रोल आणि ड्रायव्हरचा खर्च केला तर दोन ते अडीच हजार रुपयामध्ये तुम्ही मुंबईला जाऊन येऊ शकता हे खऱ्या अर्थानं गरीबाला परवडणार असल्यामुळं आम्ही याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून ही अँब्युलन्स या ठिकाणी किरण भूई यांनी घेतलेली आहे आज तिचं लोकार्पण होतंय मला मनापासून आनंद होतोय आणि गेले कित्येक दिवसापासून क्षयरोग या सर्व पेशंटचं या ठिकाणी त्यांना कीट वाटप असेल त्यांचं मेडिसिन्स असतील याचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतलेला आहे त्याचं सुद्धा आज या ठिकाणी वाटप झालेलं आहे मला आनंद होतोय की आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी किरण भूरे यांनी घेतला त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो किरण सरांनी खरंच मला फार मदत केली आणि त्यांच्या वाईट त्यांनी मला असं म्हणजे मी पहिल्यांदाच भेटले पण कधी असं वाटलं नाही त्यांना पहिल्यांदा भेटले मला भरपूर मला त्यांचे नेहमी आयुष्यभर आहे आणि त्यांनी हे जे कार्य केलं खरंच त्यांचा मला फार अभिमान त्यामुळे मी किरण सरांचे खूप खूप आभार मानले खरंच खूप छान कार्य केलं आणि असेच कार्य आम्ही तुमच्या सोबत आहोत